भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यातील इठानगाव आज अक्षरशः भीतीच्या छायेत आहे. दरवर्षी वेगवेगळ्या समस्यांना सामोरे जाणारे गावकरी आता वाघाच्या दहशतीखाली जगण्यास भाग पाडले गेले आहे. रविवारी पहाटे साडेचार वाजताच्या सुमारास घडलेल्या घटनेनं गावात प्रचंड खळबळ उडाली. शेतात चरण्यास गेलेल्या गायीच्या वासरावर वाघाने झडप घालून त्याला जागीच ठार मारले. काही क्षणातच वासराचे शरीर चिरडले गेले. रक्ताच्या धारांनी शेत लाल झाले आणि हे पाहून ग्रामस्थ थरारून गेले. शेतकरी नेहमीप्रमाणे सकाळी शेतात गेले असता त्यांच्या डोळ्यासमोर हे भीषण दृश्य आले. ठिकठिकाणी वासराचे अवशेष विखुरलेले दिसले. या भीषण घटनेनंतर गावकऱ्यांनी घटनास्थळी मोठ्या संख्येनं धाव घेतली. इतका जोरदार आणि अचानक झालेला हा हल्ला होता की शेजारील शेतात बांधलेली इतर जनावरही घाबरून पळून गेली. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार गेल्या काही दिवसांपासून या भागात वाघाचा वावर सातत्यानं वाढत आहे. रात्री उशिरा गुरांचा हंबरडा ऐकू येतो. पाळीव कुत्री व डुकरे अचानक गायब होतात. पण या सगळ्यांकडे वनविभागाने अजूनपर्यंत ठोस उपाययोजना केलेली नाही. ग्रामस्थांनी संताप व्यक्त करताना म्हटलंय, आमची जनावरे वाघाच्या हल्ल्यात मरतात, आमच्या पोटची उपजीविका उद्ध्वस्त होते आणि अधिकारी फक्त पंचनामा करून आश्वासन देऊन निघून जातात. आमच्यासाठी हा अन्याय नाही का? गावकऱ्यांची ठाम मागणी म्हणजे पीडित शेतकऱ्याला तातडीनं नुकसान भरपाई मिळावी, वाघाला पकडण्यासाठी पिंजरा लावावा आणि गावात गस्त वाढवून सुरक्षेची खात्री द्यावी. ग्रामस्थांनी प्रशासनाला स्पष्ट इशारा देखील दिलाय की तातडीनं उपाययोजना न केल्यास गावकरी रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करतील. दरम्यान वनविभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा करून पुढील कारवाई सुरू केली असल्याचं सांगण्यात आलंय. मात्र ग्रामस्थांचा आक्रोश थांबलेला नाही. दरवेळी फक्त पंचनामा आणि आश्वासन, पण आमची जनावरे मरतच आहेत, आमचे कुटुंब उपाशी राहत आहे, अशा शब्दात गावकरी आपल्या वेदना व्यक्त करत आहे. सध्या इठाण परिसर वाघाच्या दहशतीखाली आहे. शेतकरी आणि जनतेच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर झालाय. ग्रामस्थांनी ठामपणे सांगितलं आहे की प्रशासनाने तातडीनं कारवाई न केल्यास संघर्ष टाळता येणार नाही. GarjaMaharashtra24 News करिता आकाश नंदागवळी, भंडारा.
ते सांगा.
माझं नाव आहे पूर्ण ओमप्रकाश संतराम बावनकुळे, राहणार इटान.
सर, तुमच्या घरी जो वाघानं तुमच्या जनावरावर हल्ला केला नाही, ती किती वाजताची घटना आहे, त्याबद्दल काय सांगाल?
तर मी पहाटेला आलो वावरी ढोरं काढायसाठी, तर वाघाने गोरी ठार मारला होता. तर.